नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळा अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास आहे कारण आपले यूट्यूबला 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. एक पल्ला आपण छोटासा गाठला आहे, अजून खूप पुढे जायचं आहे. तुमची साथ महत्त्वाची आहे आणि सर्वात पहिलं तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन आहे, कारण तुम्ही मला साथ दिलीत, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तुम्ही मला पाहता, मला माझ्यावर प्रेम करता, हे सगळ्या गोष्टीच मला अजून अजून नवीन व्लॉग करण्याची स्फूर्ती देतात. तर आजचा व्हिडिओ हा आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत त्यावर होणार आहे. आणि आज मी आलो आहे ते म्हणजे माझ्या यूट्यूब कारकिर्दीची जिथून सुरुवात केली, म्हणजे आमचा काळेवाडीचा स्वयंभू असा बालगणेश, त्या बाप्पाच्या मंदिरात आलो आहे. बाप्पाचा आशीर्वाद असणं ही खूप गरजेची गोष्ट आहे, कारण प्रत्येक वाटेवर त्याने आम्हाला साथ दिली आहे, त्यामुळे त्याचं दर्शन पहिला घेणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा आलो आहे बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला आणि नंतर सेलिब्रेशन होणारच आहे. व्हिडिओ थोडा लेट होतो आहे कारण मध्येच काही ब्लॉग होते, काही कामं होते, त्यामुळे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होऊन झालेत तरी पण आपण सेलिब्रेशन करणार आहोत, कारण अजून खूप आपल्याला पुढे जायचं आहे आणि तुमची पण अशी साथ लाभणार आहे, त्यामुळे हे सेलिब्रेशन तुम्हा सर्वांसाठी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर घंटी वाजवायला विसरू नका. तर चला जाऊया गणपती बाप्पाच्या मंदिरात.
धन्यवाद मित्रांनो तुमच्या सपोर्टबद्दल. आपले 1K subscriber पूर्ण झाले आणि त्याचे आता सेलिब्रेशन आहे. ही माझी फॅमिली आहे सगळी, यूट्यूब फॅमिली मला नेहमी मदत करत असतात. अजून भरपूर जण आहेत, त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. पण हे सेलिब्रेशन छोटंच आहे, जेव्हा अजून जास्त आपले सबस्क्रायबर होतील तेव्हा सेलिब्रेशन मोठं असणार आणि सर्वांसोबत असणार. तर हा केक तुम्हा सर्वांसाठी आहे, तुमच्या वतीने तो आम्हीच खाणार आहे, पण हा केक तुमच्यासाठीच आहे.
आज
बोलत असतं कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे.
मी बघितलंच नाही.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन
अभिनंदन. मराठी भाषा हो.
ए दत्ता बाबू,
कल्चर
थांबा थांबा, मी पण भरवणार तुम्हाला, जाऊ
दत्ता
कल्चर
नका.
बाबू, दत्ता मला दे.
कल्चर. बाईक.
हा आमचा VN editor आदी शिंदे, हे आमचे व्हिडिओग्राफर रोशनी खेडेकर,
मी देते, आणते जा. मी आणते.
कंटेंट देणारा योगेश वने.
यांना तुम्ही सगळ्यांनी ओळखताय.
कंटेंट क्रिएटरला तर दाखव.
लवकर ये.
भाई, कॅमेरामॅन.
हा एक आमचा व्हिडिओग्राफर टॉल मॅन
कॅमेरामॅन.
द्या आता.
हा अरे, क्लासला क्लास येत नाही का? क्लास कोणता?
आणि आम्हाला छोटा भाऊ कंटेंट क्रिएटर, तो आम्हाला कंटेंट देत असतात नेहमी नवीन नवीन, त्याचं पण खूप खूप अभिनंदन. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलोय. पल्ला खूप लांब आहे, असंच प्रेम देत राहा. हा व्हिडिओ इथे संपतोय, छोटा आहे, शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास परत एकदा माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, राम राम.